नमस्ते, आज मी बनवणार आहे कच्च्या हळदीचं लोणचं. चला तर आता सुरू करूया. ही हळद आहे, यावरची छिलके काढून असं काप करून घेतलेलं आहे. ही अद्रक आहे, अद्रकवरचं पण छिलका काढून असे काप करून घेतलेले आहे. मोहरी आहे, ह्याला आता भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजायचं आहे, जास्त नाही. मोहरी आहे, काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमच मेथी आहे, त्याला पण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. मेथी पण आता काढून घ्यायची आहे, भाजून घेतलेली आहे. तिला पण आता मोठं मोठं भरड करून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल तुम्ही कोणतं पण वापरू शकता. तेल थोडंसंच गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, गॅस बंद करत आहे. एक वाटी हळदीचे काप आहेत, अर्धी वाटी अद्रकचे काप आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत 7-8, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे अर्धी वाटी, लिंबाचा रस आहे, लिंबू कट करून मी रस काढून घेतलेला आहे अर्धी वाटी, एक वाटी मोहरी आहे, मेथी आहे एक चमच, हे दोन्ही पण मिक्स करून मोठं मोठं भरड केलेलं आहे. 2 चमच नमक आहे, तेल आहे 1 वाटी. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आहे व्यवस्थित. आता असे काचाची भरणी घेऊन यामध्ये असं भरून ठेवायचं आहे. 8 दिवसांना खायला मुरल्यानंतर खूप छान लागतं. प्रकारे माझं कच्च्या हळदीचं लोणचं रेडी आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.